ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांनी पुण्यातील फुलेवाडा येथे सुरू केलेल्या आंदोलनास सक्रिय पाठिंबा सोलापुरातून देण्यात आला. संविधानावर आधारित राष्ट्रवाद आणि लोकशाही वाचवण्यासाठी सुरू केलेल्या आत्मक्लेश आंदोलनास सक्रिय पाठिंबा दर्शवण्यासाठी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युथ असोसिएशनचे संस्थापक उत्तम नवघरे, विद्या माने, शेखर बंगाळे, किरण पारवे, रामचंद्र जगताप यांनी पुढाकार घेऊन सोलापुरामध्ये ईव्हीएम विरोधी कृती समिती गठीत करण्यात आल्याची घोषणा यावेळी केली.
बचाओ, ईवीएम हटाओ, देश बचाओ. बाबा आढाव साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबा आढाव साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
फुले शाहू आंबेडकर जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद.
फुले शाहू आंबेडकर जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो. जय असो.
याप्रसंगी हसीब नदाफ, जगदीश कलकेरी, विवेक कंदकुरे, शफीक काझी, कॉम्रेड रवींद्र मोकाशी, मुश्ताक इनामदार, समीउल्लाह शेख, नाना प्रक्षाळे, प्रशिक नवघरे, सादिक नदाफ, अब्दुल सत्तार, अब्दुल करीम, मोहम्मद सिराज, बाशा नदाफ आदींनी आपल्या संबोधनामध्ये आकडेवारीसह उपलब्ध पुरावे, वर्तमानपत्रातील बातम्या आणि लोकांनी स्वयंस्फूर्तीनं सोशल मीडियावर व्हायरल केलेली वास्तव परिस्थिती या सर्व गोष्टींची दखल घेऊन निवडणूक आयोगांनी निष्पक्ष चौकशी केली पाहिजे आणि पार पडलेली महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा दोषपूर्ण निकाल रद्दबातल ठरवून फेर निवडणुका घ्याव्यात, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
बाबा आढावांनी कालच आंदोलन सुरू केलं. काल आंदोलन सुरू झाल्यानंतर आमच्या काही ठराविक कार्यकर्त्यांची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्या आत्मक्लेश आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे अशा पद्धतीची आम्ही भूमिका घेतली. भूमिका घेतल्यानंतर जे का सोपस्कर असतं, ते सोपस्कर म्हणजे पोलिसाची परवानगी घेणे, बाकी बॅनर छापणे वगैरे, ह्याच्यामध्ये आम्हाला काल रात्री बारा एकची वेळ झाली. आज आम्ही अकरा वाजता बसलेलो आहोत. आता शहरातील प्रमुख अ, लोकांचं सहभागिता झालेलं आहे. अ, मा आसिफ नदाफ यांना मी विनंती केलेली आहे, जगदीश कलगिरींना विनंती केली आहे, समीउल्ला भाईंना मी सांगितलेलं आहे. या लो हे लोक आम्ही आता एकत्र येतोय. एकत्र येऊन शहरातल्या ॲक्टिव्हिस्ट लोकांची बैठक घेऊन अजून एक मोठी कृती समिती स्थापन करून रविवारी मोठी बैठक होईल. त्यानंतर सर्व राजकीय पक्षांना देखील आवाहन करून प्रसंगी अंतिम निर्णय आमचा असा असेल की आम्ही सोलापूर बंद करू.
ईव्हीएम हटाव देश बचाव, बाबा आढाव हम तुम्हारे साथ है, संविधानिक राष्ट्रवाद लॉंग लिव्ह अशा घोषणांनी आंदोलकांनी सारा परिसर दणाणून सोडला होता. हे आंदोलन यशस्वी होईपर्यंत स्वस्थ राहायचं नाही असा निर्धार करून लोकशाहीवादी सर्व पक्ष, संघटना, संस्था यांनी एकत्र येण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. याचाच एक भाग म्हणून येत्या एक डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता शासकीय विश्रामगृहामध्ये व्यापक बैठक बोलावण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
पब्लिक पर डिपेंड करता है ये. जब तक रोड हम रास्ते पर नहीं आएंगे, हम जब तक रास्ते पर नहीं आके ईवीएम के अगेंस्ट में हम अपना जन आंदोलन खड़ा नहीं करेंगे, तब तक ईवीएम बंद नहीं होगा. अभी मैं जो ना एक बात बता रहा हूँ, डॉक्टर आव्हाड जो ना, उनकी एज नाइन्टी फाइव एज है उनकी, याद रखो. वो अड़ा वो आदमी जो है वो आदमी जो है आज ईवीएम के अगेंस्ट में अपना आंदोलन शुरू कर चुका है.
हमारे हम मतलब अस्सी परसेंट लोगों को ये बात जान ये लोग बात जानते हैं कि ईवीएम से सेट करके जो ना ये ये इलेक्शन जीता जा रहा है। अस्सी परसेंट लोग जानते हैं, याद रखो। तो जब तक जो ना हम लोग रोड पर नहीं आएंगे, जब तक आके हम हम आंदोलन नहीं करेंगे, तब तक ईवीएम मशीन बंद नहीं होगा। सबसे अच्छा एग्जाम्पल जो ना अगर, अगर हमको अभी देना है, अब अभी हमको अगर तैयारी करनी है, आने वाले दिनों में कारपोरेशन इलेक्शन होने वाले हैं। इस कारपोरेशन इलेक्शन के पहले <clears throat> अगर जन आंदोलन होता है होता है तो जो है ना कारपोरेशन इलेक्शन में जो है ना हम बैलेट पेपर पर इलेक्शन लेके दिखाएंगे इंशाअल्लाह।